पुण्याच्या शास्त्री रोडवर MPSCच्या विद्यार्थ्यांनी मागे आंदोलन केलं होतं. मध्यरात्रीचा 1:15 वाजला होता, पण राज्याचे भावी अधिकारी रस्त्यावर बसून आपल्या हक्कासाठी लढत होते. कारण PSI भरतीची जाहिरात उशिरा आली म्हणून त्यांना वयोमर्यादा ही वाढवून मिळावी यासाठी विद्यार्थ्यांनी अख्खी रात्र जागून काढली होती. त्या आंदोलनाने अख्खं सरकार देखील हलवून सोडलं होतं. तो केवळ वयोमर्यादेचा प्रश्न नव्हता, तर आयोगाच्या ढिसाळ कारभाराविरुद्ध विद्यार्थ्यांचा फुटलेला बांध होता. पण आज पुन्हा एकदा परिस्थिती तशीच निर्माण झाली. 9 नोव्हेंबरला परीक्षा झाली, आज 3 महिने उलटून गेलेत, पण निकालाचा अजूनही पत्ता नाहीये. जर तुम्ही UPSCचे नियम राज्यात लागू करता तर त्यांच्यासारखा निकाल वेळेत देण्याची तत्परता का दाखवत नाही, हा प्रश्न आज प्रत्येक विद्यार्थी विचारतोय. निकालाला उशीर झाल्यामुळे विद्यार्थ्यांसमोर मोठा पेच उभा राहिलाय, कारण मुख्य परीक्षा 29 मार्चला आहे. आता जर निकालच लागला नाही तर विद्यार्थ्यांच्या हातात पुढच्या परीक्षेसाठी फक्त 40च दिवस उरणार आहेत. नवीन अभ्यासक्रम आणि हा एवढा मोठा आवाका हे 40 दिवसात कसं शक्य आहे? विद्यार्थ्यांचा आता थेट आरोप आहे की आयोग मुद्दाम त्यांना स्पर्धेतून बाहेर ढकलण्याचा प्रयत्न करतोय. शेवटी प्रश्न फक्त एका निकालाचा नाहीये, तर लाखो पोरांच्या आयुष्याचा आणि कष्टाचा आहे. आयोगाच्या अशा वागण्यामुळे वर्षानुवर्षांची मेहनत वाया जाते. आता खूप झालं, एकतर तातडीने निकाल लावा, नाहीतर या गोंधळाला जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करा. जर वेळेत निकाल आला नाही तर पुन्हा एकदा रस्त्यावर उतरल्याशिवाय विद्यार्थ्यांकडे दुसरा पर्याय नाही. तुम्हाला काय वाटतं, आयोगाने ही परीक्षा आता पुढे ढकलावी का? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी TOD मराठीला फॉलो करायला विसरू नका.